नमस्कार, मी प्रतिमा शिंदे. ALFAAZ NEWS एक नई सोच मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत विंग कमांडर शशिकांत ओक सरांच्या भेटीला आणि सरांनी कालच आपला 75वा वाढदिवस पूर्ण केला आहे. सर, सर्वात प्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
जय हिंद हा शब्द जरी उच्चारला तरी अंगा अंगात एक शक्ती संचारून जाते. सर्वसामान्य भारतीय तर या शब्दाचा दिवाना असतोच, पण भारतीय सेनेचे जवान यांना या शब्दाबद्दल एक विशेष प्रेम असतं, कारण त्यांनी आपलं सर्वस्व देशासाठी अर्पण केलेलं असतं. तब्बल 32 वर्ष देशसेवेत अर्पण करणाऱ्या विंग कमांडर शशिकांत ओक यांचा आज 75वा जन्मदिन पुण्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पुणे येथील श्री स्वामी समर्थ सभागृह, मयूर कॉलनी, कोथरूड या ठिकाणी दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी विंग कमांडर शशिकांत ओक यांच्या 75व्या जन्मदिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
धन्यवाद, धन्यवाद.
सरांनी स्वतःचे आयुष्याचे 32 वर्ष आपल्या या भारत देशासाठी दिलेले आहेत. 32 वर्षाचं सर्व्हिस दिल्यानंतर सर थांबलेले नाहीयेत. रिटायरमेंट झाल्यानंतरही जे काही इतिहासाचा जो भाग आहे, जो आपण चित्रपटातून पाहिलेला आहे, सरांनी स्वतः तो त्यांच्या शब्दातून काही पुस्तकांच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचवलेला आहे. तर जाणून घेऊया ओक सरांकडून की ही जी त्यांची सैन्यात भरती होण्याची जी जर्नी आहे आणि सेवा दिल्यानंतर ते आता काय स्वतःसाठी फील करतात.
मी हवाई दलात जाण्याच्या आधी कॉमर्स या ब्रँचमधून MCom होत होतो आणि ते होत असतानाच माझं सिलेक्शन एअरफोर्स मधल्या अकाउंट्स ब्रँचमध्ये झालं आणि त्या ब्रँचमध्ये मला पायलट ऑफिसर म्हणून कमिशनिंग मिळालं आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या 32 वर्षामध्ये मी माझ्या रँक पुढे पुढे बदलत शेवटी मी विंग कमांडर म्हणून रिटायर झालो. त्यावेळेला मी हलवारा म्हणजे पंजाबच्या लुधियानाच्या जवळच्या एअरफोर्स स्टेशनमधून मी रिटायर झालो आणि त्याच्यानंतर आज पुण्यामध्ये जवळजवळ 22 वर्ष पुण्यात आहे.
सर, रिटायरमेंट नंतर तुम्हाला ही लिखाणाची आवड केव्हापासून होती आणि कसं काय सुचले की याबद्दल आपण काहीतरी लिहिलं पाहिजे?
असं आहे की माझी लिखाण करण्याची जी प्रवृत्ती होती ती एअरफोर्समध्ये असतानाच होती आणि असं झालं की मी एक कादंबरी साधारण 1986 साली लिहिली, किंबहुना ती लिहिली गेली असंच मी म्हणतो. आणि त्यामुळे मला जो मराठी भाषा लिखाण करण्याचा जो सराव माझा तुटलेला होता हवाई दलातल्या नोकरीमुळे, तो पुन्हा सुरू झाला. आणि मग त्यानंतर ज्यावेळेला मी नाडी ग्रंथ भविष्य ह्या विषयापाशी येऊन थांबलो आणि त्याच्यात मला रस निर्माण झाला, त्यावेळेला मराठी लोकांना आणि विशेष करून भारतीयांना ही नाडी भविष्य ही काय संकल्पना आहे. हे सगळं समजून सांगण्याकरता म्हणून मराठी, हिंदी आणि नंतर इंग्लिश या तिन्ही भाषेमधून माझं लेखन चालू झालं.
सर, ही चांगली गोष्ट आहे की तुम्ही 32 वर्ष स्वतःचे देशासाठी दिलीत, त्यानंतर लिखाण काम सुरू केलं, तर तुम्ही महाराजांच्या या विचारांकडे कसं काय वळलात थोडक्यात?
खरं म्हणजे मी ज्यावेळेला रिटायर झालो त्यानंतर वेगवेगळ्या विषयावर माझा अभ्यास किंवा माझं शोधकार्य चालू होतं. मी एका अर्थाने शोधक आहे असं म्हणता येईल.
सर, तुम्ही म्हटलात की काही पुस्तकं सुद्धा तुम्ही ई बुकवरती हे केले, तर ही साधारण पुस्तकं जी सर्वसामान्यांपर्यंत कशा प्रकारे पोहोचतील याबद्दल काही?
असं आहे, अलका ओक ई बुक शॉपी नावाचा एक प्लॅटफॉर्म आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर ही आत्ता आज घडीला 190 ई बुक्स माझी त्या शॉपीवर उपलब्ध आहेत. ह्या शॉपीमधून आपल्याला जसं वेगवेगळे कार्टमधून आपण ती पुस्तकं आधी गोळा करतो आणि मग त्याचं पेमेंट करतो, तशी सोय ह्या प्लॅटफॉर्ममधून आहे. ही सगळी पुस्तकं सामान्य माणसाच्या आवाक्यात राहावीत म्हणून त्याची किंमत 10 रुपये, 20 रुपये आणि 50 रुपये अशी ठेवलेली आहे. 10 रुपयेवाली जी आहेत तीच जवळजवळ 90%, पण बाकीची आहेत कारण त्याच्यामध्ये असलेल्या पृष्ठांची संख्या आणि त्यामध्ये असलेलं जे मॅटर आहे ते जास्त जोरदार असल्यामुळे त्याची किंमत 50 रुपयापर्यंत आहे. ही पुस्तकं तुम्हाला त्या मोबाईलमधूनच UPI मधून पेमेंट करून, गुगल पे, फोन पे ह्याच्यावरून पेमेंट करून तुम्हाला मिळवता येतात आणि मोबाईलवरच वाचता येतात. शिवाय ही जर तुम्ही मोबाईलवरून तुमच्या जवळच्या एखाद्या झेरॉक्स किंवा प्रिंटिंगवाल्यांच्याकडे गेला तर त्यांच्याकडनं प्रिंटआउट काढून स्पायरल बाइंडिंग करून सुद्धा तुम्ही ती हाताळायला म्हणून सोयीची म्हणून ती वापरता येते.
हो सर.
याशिवाय आणखी एक पर्याय आहे, तो म्हणजे तुम्ही लॅपटॉपवर पण हीच पुस्तकं त्याच्यापासून ज्या व्हॉट्सॲपमधून तिथे ती घालून ती.
पाहिलं तर मध्यमवर्गीय घरातून एक व्यक्ती म्हणजे शशिकांत ओक सरांसारखे जे आहेत ते भारतासाठी आपले स्वतःचे 32 वर्ष वेचतात. त्यानंतर रिटायरमेंट घेतल्यावरती आपण कुठे फिरायला जाऊ किंवा नातवांबरोबर काही प्लॅन करू असं न करता समाजाला एक वेगळा संदेश देण्यासाठी किंवा आजकाल सोशल मीडियावरती जी मुलं वेगळ्या मार्गाला जात आहेत त्यांना त्याच सोशल मीडियावरती या ई बुकच्या ह्याच्यातून पुस्तकं जी लिहिलेली आहेत, पूर्ण इतिहास जो आहे खरा काय आहे आणि कशा प्रकारे आपण अभ्यास केला पाहिजे व स्वतःला अजूनही या देशाच्या म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून देशाच्या सेवेसाठी कसं त्यांनी कार्यरत ठेवलेलं आहे हे आपण आता त्यांच्याकडूनच ऐकलं आहे. परत भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसोबत. मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS, एक नई सोचमध्ये. धन्यवाद.